नमस्कार, स्वातीस किचनमध्ये आपले स्वागत आहे. घरी जर पाहुणे आले असतील तर कोणती भाजी बनवावी सुचत नसेल तेव्हा ही भाजी एकदम झटपट बनणारी आहे. आजची रेसिपी आहे शाही पनीर. हॉटेल स्टाईलने कशी बनवायची ते मी आज करून दाखवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करते. 1 लिटर गाईचं दुधाचं मी पनीर घरी बनवून घेतलेलं आहे. विकतचंही पनीर तुम्ही वापरू शकता. तर मी पनीरचे स्लाइड्स करून घेते आहे. चौकोन आकाराचे स्लाइड्स करायचे. असे पूर्ण पनीरचे स्लाइड बनवून घेतलेले आहे. 4 चमचे ताजी मलाई घेतली आहे. आता मलईमध्ये अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच तिखट, 1 चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच काळा मसाला, अर्धा चम्मच जिरं पावडर छान मलईमध्ये मिक्स करून घ्यायचं. अशी छान पेस्ट तयार झालेली आहे. आता ग्रेव्हीसाठी लागणारे साहित्य: काजूच्या 5-6 बिया, 2 टोमॅटोचे काप, कोथिंबीर, अद्रक, कांदा, लसण आणि मिरची. मिक्सरच्या पॉटमध्ये सगळं एकत्र घालून ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. अशी ग्रेव्ही बनवून घेतली आहे. गॅसवर पॅन ठेवून अर्धा वाटी तेल घालते आहे. 1 चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरं छान तेलामध्ये तडतडू द्यायचं. जी ग्रेव्ही बनवली आपण मिक्सरमध्ये ती फोडणीत घालायची. छान तेलामध्ये होऊ द्यायचं. सतत चम्मच फिरवायचा नाही तर कढईला खाली चिपकून बसेल. मलईमधली पेस्ट त्या ग्रेव्हीमध्ये घालायची. ही पेस्ट पण छान मिक्स करून घ्यायची ग्रेव्हीमध्ये. पेस्ट छान मिक्स झाल्यानंतर शाही पनीर मिक्स मसाला विकृती वापरत आहे 2 चमचे. त्यामुळे हॉटेल स्टाईल आपल्या शाही पनीर बनेल. थोडंसं पाणी ॲड करायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. ग्रेव्हीमध्ये घालायचं. एक 2 ते 3 मिनटं छान मिक्स करून घ्यायचं. ग्रेव्ही करताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. खमंग वास सुटलेला आहे भाजीचा. 1 ते 1.5 चम्मच कस्तुरी मेथी घालते आहे, त्यामुळे भाजीला आणखीनच छान टेस्ट येईल. 2 चमचे तूप घालते आहे. बटर घातलं तरी चालेल. छान मिक्स झाल्यानंतर थोडासा अर्धा कप पाणी घालते आहे. चवीनुसार मीठ. ग्रेव्ही छान शिजल्यानंतर त्यामध्ये पनीरचे काप घालते आहे. छान मिक्स करून घ्यायचं. एक 2 ते 3 मिनटंच आपल्याला ही भाजी आता शिजवून घ्यायची आहे. कोथिंबीर घालते आहे. शाही पनीर एकदम झटपट आपलं तयार झालेलं आहे. एकदम हॉटेल स्टाईल बनलेलं आहे. पाहुणे आल्यावर खातील तर बोटच चाटत राहतील.
पाहुणे एकदम खुश होऊन जातील. चला तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपलं शाही पनीर तयार झालेलं आहे. भाजी करून पहा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा कशी बनली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही रेसिपीच्या लिंक दिल्या आहेत, त्या पण बघायला विसरू नका. वेळात वेळ काढून रेसिपी बघण्याबद्दल धन्यवाद.